राज्यामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा आणि ओबीसी हे लोकसंख्येने अधिक असलेले समाज एकमेकांसमोर उभे ठाकलेत. त्या दोन्ही समाजाचे प्रमुख नेते परस्पर विरोधी विधान करत असल्यामुळे सामाजिक तणाव सदृश वातावरण निर्माण झालंय. त्यातच आदिवासी आणि धनगर समाज याच मुद्द्यावर समोरासमोर आलेत. 2 दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्य सचिव विकास खरगे यांची समिती स्थापन करून राज्य सरकारच्या वतीनं धनगर आणि धनगड एकच आहे असा GR काढण्यासाठी पाऊल टाकल्यानं आदिवासी समाज आक्रमक झालाय. ही समितीच बरखास्त करा अशी मागणी करणारे निवेदन अखिल भारतीय आदिवासी परिषदेचे युवा राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव यांनी निवेदन दिलंय. कमिटी स्थापन करण्यात आली आहे. धनगड जमात आणि धनगर जात वेगळी आहे असा दावा करताना लकी जाधव काय म्हणालेत पाहूयात.
2-3 दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी धनगरांच्या शिष्टमंडळांची मीटिंग लावून सह्याद्री अतिथीगृहावरती धनगड आणि धनगर हे एकच असल्याचा GR काढण्यासाठी राज्याचे मुख्य सचिव विकासजी खारगे यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी स्थापन केली. ती कमिटी आदिवासींवरती अन्याय करणारी आहे. माननीय हायकोर्टाने, माननीय सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे की धनगरांना आदिवासीचं आरक्षण देता येणार नाही, कारण धनगर ही जात आहे, आदिवासी ही जमात आहे, त्यामुळे त्यांचं संस्कृती परंपरा वेगळी असल्याने धनगरांना आदिवासीचं आरक्षण देता येत नाही. हे माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेला निकाल आहे. तरीही जाणून बुजून हे मिंदे सरकार आदिवासींचा बळी घेण्याचा प्रयत्न करत आहे. आणि Tata institute of social science यांना 2014-15 साली आदिवासी आणि धनगरांचं सर्वेक्षणाचं काम दिलं होतं. Tata institute of social science टीसने अहवाल राज्य शासनाला सादर केला आहे की धनगर आणि आदिवासींची संस्कृती वेगळी असल्यामुळं धनगरांना आदिवासीचं आरक्षण देता येत नाही. तरीही तो सर्वेक्षणाचा अहवाल टीसचा जाहीर केला न करता यांनी ही खारगे समिती स्थापन केली. ही खारगे समिती आदिवासी बळी घेणारे असल्याने जर GR निघाला तर आदिवासींवरती मोठा अन्याय होईल. त्या निषेधार्थ आज जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आज आम्ही हे निवेदन पाठवणार आहे. जर मुख्यमंत्र्यांनी या निवेदनाची दखल घेतली नाही तर आदिवासी भागातलं जे पाणी आहे मुंबई मराठवाडा जाणार आहे ते आम्ही रात्रीतून त्या नळकांड्या सगळ्या फोडून टाकून मुंबई मराठवाड्याचं पाणी बंद करून टाकू. त्याचसोबत आदिवासी भागातून सर्व रेल्वे देश संपूर्ण देशात जाती, कसारा घाट असू द्या, कोणत्या भागातून जी रेल्वे जाती त्या रेल्वेच्या पटऱ्या आम्ही रात्रीतून उखडून फेकून देऊ. त्यामुळं शासनाने सरकारने आताच जागेवरून तो GR रद्द करावा, आदिवासींवरती होणारा अन्याय हा थांबवावा, अन्यथा आदिवासी समाजाच्या 25 आरक्षित जागा आहे ती त्या तुम्हाला एकही मिळू देणार नाही. आणि तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे कट कारस्थान आदिवासी करतात, हे कट कारस्थान आम्ही हाणून पाडू आणि आदिवासीच्या नादाला कोणी लागू नये. विधानभवन मुंबई येथे सर्व आदिवासी आजी माजी मंत्री, आजी माजी आमदार, खासदार, सर्व संघटना पदाधिकारी आणि कार्यकर्ते, सर्व पक्षात आदिवासी समाजाचे असलेले कार्यकर्ते सगळ्यांची एक वैचारिक बैठक होणार आहे. आणि त्या बैठकीमध्ये या खरगे समिती संदर्भाच्या विरोधात आणि या महायुती सरकारच्या विरोधात एक निर्णय घेतला जाईल आणि पुढील आंदोलनाची पुढील आंदोलनाची दिशा 23 सप्टेंबर 2023 रोजी ठरवण्यात येईल.
एका बाजूला मराठा ओबीसी एकमेकांच्या विरोधामध्ये संघर्षासाठी उभे ठाकलेत. हिंदू मुस्लिम समाजातही राजकीय मंडळींचे वादग्रस्त विधान तेढ निर्माण करण्यास कारणीभूत ठरत असताना आदिवासी धनगर समाजही एकमेकांशी झुंजत आहे. घाणेरड्या राजकारणामुळे राज्यामध्ये सामाजिक दुही निर्माण होऊ पाहत असून सामाजिक यादवी होण्याची तलवार टांगती आहे. आपली दुनियादारी साठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.